Hello friends, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं संध्याकाळचं चहा पाणी वगैरे? मी संध्याकाळचं विचारत आहे आणि आज आहे दीपपूजन बरं का. दीपामोशा आहे. आखाड महिन्यातली शेवटची अमावस्या दीपामोशा म्हणतात आणि श्रावण महिन्यातली पहिली अमावस्या, तर असं दीपामोशा असते. त्यामुळे मी आता आले, फ्रेश वगैरे झाले आणि आवरलं होतं, कारण मला पूजा करायची आणि मला थोड्या रील्स पण काढायच्या होत्या बरं का. सकाळी मी आवरलेलं होतं, सकाळी पण थोडंसं रील्स वगैरे काढल्या, पण परत आत्ता मी साडी वेअर केली डबल, कारण मी साडी घालून ऑफिसला जाऊ शकत नाही आणि दिवसभर ती साडी हँडल करणं माझ्याशी मुश्किल होतं. आत्तासुद्धा मी चेंज करणार आहे, पण म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून घ्यावा, कारण आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि स्वयंपाक आमच्याकडे शेवटचं म्हणजे अख्खा महिना गेला पण मला आकाड तळणं झालं नाही. आमच्याकडे आकाड तळणं म्हणजे काय असतं माहिती आहे का? गोड पुऱ्या तिखट पुऱ्या बनवत असतात, म्हणजेच गुळात पीठ भिजवून त्याचे गोड पुऱ्या बनवतात आणि तिखट पुऱ्या. तर तो आखाडा असतो आमच्याकडे करतात तो. आणि मी प्रत्येक वर्षी शेवटच्या दिवशी काहुणा करत असते, जेणेकरून मी ती दीपपूजन केलेलं असतं, देवाला नैवेद्य वगैरे हे दाखवायचं असतं मला. तर मग मी शेवटच्या दिवशी काहुणा पण नक्कीच करते आणि देवाला नैवेद्य दाखवून आम्ही पण खातो घरामध्ये. परंतु मला बाबूने आज सांगितले की त्याच्या मित्र दोन मित्रांच्या घरी पण त्याला डब्या द्यायचा आहे आणि त्यामुळे मला खूप सारं बनवावं लागेल, दोघांसाठीच नाही बनवता येणार. लाडूबाईला पण मला बोलवलं होतं, पण ती आलेली नाही आहे आणि येणार पण नाही आहे. तिची तब्येत ठीक नसल्यामुळे सर्दी वगैरे झालेली आहे, ती अजून बरी झालेली नाही आहे. ऑइली खाल्लं तर तिला त्रास होईल म्हणून ती बोलली की मी येणार नाही आहे मम्मा. म्हटलं ठीक आहे. म्हणून मग मी आता दोन घरी डबे द्यायच्यात आणि प्लस आमच्या दोघांसाठी. तर वरण भाताचा कुकर लावला आहे मी ऑलरेडी, पीठं मळून ठेवलेली आहेत आणि मला संध्याकाळी बनवायचं आहे, आकाड तळायचा आहे. तर त्याचा नैवेद्य वगैरे दाखवल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे, ह्याच्यात शेवटी व्हिडिओ जोडणार आहे, तुम्ही नक्कीच बघा पूजा वगैरे कशी झाली. आणि हो, पूजामध्ये माझ्याकडे दुसऱ्या दोन अजून समया आहेत मोठ्या, पण ना मला ते भेटत नाही आहेत, मी कुठं ठेवलेत खूप शोधले, आता दिवाणमध्ये माहीत नाही कुठे पॅक करून ठेवलात, तर त्यामुळे ते काही मी काढलेले नाही आहेत. तर छोट्या समया आहेत त्या काढल्यात, निरंजन आहेत ते क्लीन करून घेतले कालच आणि ते तेवढ्यांचीच पूजा करणार आहे मी. तर पूजा पण कशी झाली नक्कीच सांगा. आणि मी आकाड तळल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे आमच्याकडे कशा पद्धतीने आकाड तळतात आणि खरोखर नातेवाईकांना बोलवून ते आकाड जेवायला घालत असतात किंवा त्यांच्या घरी डब्बे देत असतात. नॉनव्हेजचं तर करतोच आम्ही, पण नॉनव्हेज बराबर आमच्याकडे एक पद्धत आहे की आमच्याकडे असा आकाड पण तळला जातो जो वेगळ्या पद्धतीचा असतो, तर तो पण मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे तळल्यानंतर, ताट वाढून घेतल्यानंतर. तर तुम्ही सगळ्यांनी पण खायला या, मी आग्रहानं बोलवत आहे. आणि कसा वाटतो व्हिडिओ पण सांगा.
तर आता माझी तब्येत तर खूप वीक झाल्यासारखी झालेली आहे आणि माझ्या ना सकाळी डोळा भासता भासता राहिला आहे. ह्या डोळ्याला इथे खाली इथे खाली दिसत असेल तुम्हाला, असं लाल लाल झालेलं आहे, पण आता ते दिसत नाही आहे कारण की पावडर वगैरे लावल्यामुळे. तर ना काय झालं, मी फोडणी घालत होते, भाजीला फोडणी घालत होते आणि चिमणी चालू केलेली होती, गॅस चिमणी, किचन चिमणी सॉरी की. आणि काय झालं माहिती आहे का, मी थोडं मागे सरकायचं ना तर सरकले नाही, मोहरी तडकडनं उडली आणि ती अशी डोळ्यात म्हणजे आत गेली असते, आत भाजलं असतं की तेही झालं असतं, पण मी पटकन डोळा झाकला आणि असं केलं आणि भरपूर असं पाणी लावून ॲलोवेरा जेल लावून ठेवला मी सकाळी आणि जाईपर्यंत, आणि मग नंतर डोळा क्लीन केला. इतकं भाजलं मला म्हणजे काय सांगू, खूप वेळ आग होत होती, मला लय त्रास झाला. तर मला माहीत नाही आहे की माझ्या मागे काय लागलेलं आहे, पण तुमचा खरंच असा आहे अशा गोष्टींवर विश्वास आहे का नक्की सांगा. कारण ना तुम्हाला माहिती आहे आज आमोशा, आणि आमोशाच्या दिवशी सकाळी सकाळीच एक बाई आली होती. मी या गोष्टी मानत नाही, परंतु मी तुमच्याशी शेअर करते. आज सकाळी सकाळी एक बाई आली होती आणि जे आमच्याकडे येतात तर त्यांना पीठ तेल वगैरे असं द्यायचं असतं बरं का, पीठ तेल वगैरे द्यायचं असतं. आणि मी ते द्यायचं होतं म्हणून बाबू घरी नव्हता, मी एकटीच होते म्हणून मी गेले द्यायला, नाहीतर मी बाबूला द्यायला लावत असते. मी गेले द्यायला, गेल्याच्या नंतर ती माझा चेहरा बघून मला म्हणते की तुझ्या मागे खूप प्रॉब्लेम चालू आहे, तुझ्या मागं खूप लोकं पडल्यात, तुला खूप टॉर्चर करतात, तुला खूप लोकं त्रास देतात आणि तुझ तुला कोणीतरी म्हणजे असं बाधा केली असं तिचं मत होतं बरं का. बघा आता मी तर तिला काहीच बोलले नव्हते, काहीच विचारलं नव्हतं, काहीच सांगितलं नव्हतं, तरी पण मी तिला हां हां करत होते. म्हटलं मला काम आहे, तर मग ती एक मिनिट ऐकून तर जा. तर बोलते तुला कोणीतरी बाधा केलेली आहे आणि म्हणून तुझ्यासोबत अपघात घडत आहे. तर अपघात घडत आहे तर का काय, आता तिच्या तिलाच माहिती, ती काय बोलत होती सांगत होती, मला काय एवढं ते माझं सगळं डोक्याच्यावरून जातं, कारण मी त्या अशा गोष्टींवरती विश्वास नसतो माझा. परंतु तिनं स्वतःहून सगळ्या गोष्टी सांगितल्या की एक बाई तुझ्या घरी आली होती बरं का, एक बाई तुझ्या घरी आली होती आणि तिने तुझ्याबद्दल वाईट विचार आहेत तिचे, ती तुझ्याबद्दल वाईट विचार तर करतेच करते, पण तुझ्यावरती वेगळे पद्धती पद्धतीचं जादूटोणा पण करते, माझ्यावरती जळते, माझ्यावरतीच ती तिचं असं म तिनं डिटेल्समध्ये, आता तिला काही माहिती होतं का, तिला काही सांगितलं होतं का मी, तुम्हीच सांगा, की तुझ्या घरी आली, खाऊन पिऊन गेली आणि तुझ्यावरच जळते, तुझ्यावर उलटी टांगडी करते आणि ती बाई म्हणे तुझ्यावरती जादू करते, त्यामुळे तुझ्या मागे म्हणजे नाही का हे चाललेलं आहे. तर माझ्यासोबत छोटे मोठे आता तुम्ही बघितलं, हॉस्पिटलला गेले होते. हॉस्पिटलला गेल्याच्यानंतर गेले तोपर्यंत मला काही नव्हतं, पण हॉस्पिटलमधून आल्याच्यानंतर माझा डोळा सुजला आणि खूप डोळे सु सुजूनच राहिले होते, चार पाच दिवस उतरलीच नव्हती सूज. त्यानंतर काल पण माझ्या डोळ्यामध्ये ते हे जाता जाता राहिलं, मोहरी जाता जाता राहिली, ती पण कडक तेलातली तडकरनं उडलेली मोहरी, ते पण झालं. म्हणजे आज सकाळीच, काल नाही, आज सकाळीच. तर अशा गोष्टी होत आहेत. आणि आणखीन मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची की लवचुंबक असतं, तुम्हाला माहिती आहे ना लवचुंबक, एकदम छोटंसं लवचुंबक होतं आणि ते माझ्या कोणीतरी मेन डोरला लावलं होतं. मेन डोर आहे माझा लोखंडाचा, बरं का, मेन डोरला लावलेलं होतं. ते आत्तापर्यंत कधीच नव्हतं. मी क्लिनिंग करायला गेले बरं का, ती बाई माझ्या इथे येऊन गेल्याच्यानंतर मी क्लिनिंग करायला गेले तर मला छोटंसं, मी आठवड्याला ते दरवाजा क्लीन करते, म्हणजे धूळ वगैरे येते ना, त्यामुळे पुसायला गेलं तर मला तिथं लवचुंबक दिसलं आणि ते लवचुंबक होतं छोटंसं, चिटकवलं होतं कोणीतरी. मी ते काढून फेकून दिलं, परंतु मला त्यावेळेला ते डोक्यात काहीच नव्हतं. ती लेडीजनं मला सांगितलं. आणि हां, मी तुम्हाला उद्या माझं कौळ पण दाखवणार आहे दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. माझं कौळ पण मी बांधलेलं होतं, ते कौळसुद्धा खराब झालं आहे खराब झालं आहे. आणि अशात कोणीही माझ्या घरी आलेलं नाही आहे किंवा काहीच नाही त्या लेडीच्या व्यतिरिक्त. आता तुम्हीच सांगा, ज्याच्या मागे देव तारी त्याला कोण मारी. माझ्या मागे सगळ्या देवांचा बाप बापाचा आशीर्वाद आहे, मी त्यांना मानते. आणि माझ्यावरती कोणी जादू टोना करल आणि माझ्यावरती कोण असं काही करल मी विचार पण करत नाही. आणि जरी करत असेल तरी करू दे मरू दे, ज्याच्या त्याच्या मरणारे त्याच्या ती मरणार आहे. मी काही तशा गोष्टीचा विचार करत नाही आणि मी तशा गोष्टींना मानत पण नाही आणि मी त्या लेवलचे विचाराचे नाही आहे आणि मी तसं कुणावरती आरोप पण लावणार नाही जोपर्यंत ही होणार नाही. पण मी तुम्हाला फक्त शेअर करते की आता त्या लेडीजला माहिती होतं का माझ्याकडे कोण येऊन गेले, माझ्यावर कोण जळते आणि माझ्यासोबत कोण काय करते ते तुम्हीच सांगा. आणि ती प्रत्येक महिन्याला आमोशाला येते माझ्या घरी. आत्तापर्यंत ती लेडीज कधीच काही बोलली नव्हती, आज बोलली. काहीतरी रिझन असेल असं तुम्हाला वाटेल, पण मला नाही वाटत आहे. माझा विश्वास देवावरती आहे, बाकी कुठल्याच गोष्टींवरती माझा विश्वास नाही आहे. त्यामुळे मी देवापाशी माझे सगळे दुःख सुख वाटत असते आणि माझा दुःख सुखाचं निवारण करणारा माझा देवच आहे आणि मला सगळ्या अडचणीमधून प्रॉब्लेममधून काढणारा सुद्धा माझा देवच आहे. तर असले हे जादूटोना तर माझ्यासोबत काही झालं बी असेल तर ती देव ज्याच्या त्याला दाखवून देईन वेळ आल्यावर, ज्याची त्याची लायकी, बरोबर की नाही? कारण आपण, मी हजारदा म्हणते, आपण दुसऱ्यासाठी खड्डा खांदला की आपल्याला स्वतःला पडावं लागतं आणि आपण दुसऱ्याचं घर जाळायला गेले की आपले हात जळतात. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. नीतिमत्ता चांगली पाहिजे माणसाची आणि माणसानी ना कुणावर जळू नये. आणि मी त्या वृत्तीची नाही आहे. मी कधी कुणाला जळत नाही, कुणाला विनाकारण त्रास देत नाही, जोपर्यंत मला कुणी छेडत नाही. आणि हीच स्वभाव आहे माझा आणि शेवटपर्यंत राहणार आहे. त्यामुळे आता माझ्यासोबत एवढं कांड करतायत लोक तरीसुद्धा मी इग्नोर करते. त्याचं एकमेव रिझन आहे, कारण त्या त्याचा काय म्हणतात ना, त्याचा हिशोब हिशोब माझे देव घेणार आहे, बरोबर? म्हणून मी गप्प बसलेली. त्यांची काठी पडेल, ते माझ्यासोबत न्याय नक्कीच करतील या आशेवरती मी शांत आहे. आणि लक्षात घ्या, ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत वाईट करण्याचा प्रयत्न केला, देव तुमच्यासोबत वाईट करणार आहे. आणि तुम्ही तुमच्यासोबत वाईट झाले, तुम्ही स्वतःच बोंबलत होत्या, अनुभव तर आला ना तुम्हाला. माझ्यासोबत जे काही केल्याच्या नंतर तुम्हाला दहा दिवसामध्ये अनुभव आला ना, दहा दिवसाच्या नंतर तर तुम्ही बोंबलत होतात, माझं नुकसान झालं, माझ्यासोबत असं झालं. मग कर्माची फळं असतात ते. तुम्ही इतरांसोबत चांगलं करा, इतरांशी चांगलं वागा, इतरांशी चांगलं बोला, कुणाशीही फायदा. मी तर म्हणते ना, ही बाई ना अक्षरशः इतकी मतलबी आहे. ही बाई आईच्या पोटातून बाहेर येताना सुद्धा म्हणली असणार आहे की आई मी तुझ्या पोटातून बाहेर येते तुला लवकर, पण तू माझ्यासाठी हे कर. ही नक्कीच असं आईला बोलली असणार आहे. तुम्हाला वाटेल काही पण बोलती, पण खरोखर इतकी मतलबी बाई आहे, इतकी मतलबी. आणि तिला अधूनमधून खेटे येतात, फेरा येतो, अधूनमधून तिला रोग उठतो मरी यायचा, अधूनमधून तिला झटके येतात. म्हणून ती अधूनमधून आमचा माझा आणि सचिनचा टिंबटिंब खात असते. का खाते तिच्या तिलाच माहिती, आणि का आमच्यावर जळते तिच्या तिलाच माहिती. परंतु आम्ही तिच्या नावावर पण हागत नाही, पण तिला मात्र आमचं खायला लागतो, एवढं मात्र खरं आहे. आणि तिला अधूनमधून झटके येतात आणि बोलत असते ती की म्हणे हलकट लोक, ती आम्हाला हलकट म्हणते. हलकट तर तू आहे, बैमान झाली, आमच्या इथे येऊन खाऊन पिऊन गेली ना, आमचाच गु खात फिरायला लागली सगळ्या सोशल मीडियावरती, आमचीच बदनामी करायला लागली सगळ्या सोशल मीडियावरती, आमचं नाव घेतल्याशिवाय तुझी लाईव्ह तर चालत नाही, बरोबर की नाही? जे दोन कुत्रे येतात ते सुद्धा तुला यायचे नाहीत परत, बरोबर ना? तर लायकी बघ आधी तुझी काय आहे ती, बरं का? भिकारचोट चाली आणि आम्हाला हलकट म्हणते. हलकट लोकांची नावं घेऊ नका. अगं बाई, तुझ्या तोंडावर तर सोड, तुझ्या नावावर पण आम्ही थुंकत नाही, तोंडावर तर सोड, तुझ्या नावावर पण थुंकत नाही, कारण तू तेवढ्या पण लायकीची नाही आहे. कारण आम्ही तुझ्यासारख्याला किंमत देत नाही आहे. तुझी किंमतच नाही आहे, तुझी झिरो किंमत आहे, समजलं ना? असल्या नीच, हलकट आणि मतलबी, हैसान फरामोश आणि उलट्या काळजाच्या बाईला आम्ही जवळ पण करत नाही, बरं का? आमच्या सावलीला पण उभं करत नाही. पण का कुणास ठाऊक ती चूक झाली ओळखायला, आणि असो, पण देवाने लवकरच तुझा चेहरा दाखवला. अशी आतून काळी, बाहेरून काळी, चौकून काळी आहे, तून काळ्या मनाची आणि कपट्या मनाचीच आहे आणि शेवटपर्यंत तशीच राहणार आहे. त्यामुळं त्याची त्याची फळं तुलाच भेटणार आहेत, लक्षात घे.
ही तर सुरुवात आहे. तू जसं करशील तसं तसं तुला भेटणार आहे, लक्षात ठेव. त्यामुळे चांगले कर्म करावे लागतात. कॉफी करायला कुणाला बी येते ग, ब्रँड ही ब्रँडच असतो. तू माझी कॉफी करते माझी, अगं बाई मी ब्रँड आहे स्वतःचा बनवलेला, कुणाचाही नाही आहे. कॉफी केलेला नाही, कुणाला हात जोडलेले नाही, कुणाच्या इथं जाऊन हे केलेलं नाही आहे बरं का. हां, जी काय आहे ना स्वतःच्या ह्याच्यावर आहे. तुझं बघ, याच्या त्याच्या तोंडावर लाईव्हवर पालथं पडल्याशिवाय तुला कोण हो थुकत पण नाही, म्हणून जाते इथं तिथं दुसऱ्याची बदनामी करायला. दुसऱ्याची बदनामी करून तू लोकांना स्वतःकडे ओढून घेते. तसं आम्हाला बदनामी करायची गरज नाही, लोक आपोआप येतात बरं का. त्यामुळं तुझी लायकी बघ. आणि हा कुत्रे, तुला अजून एक मेसेज द्यायचा आहे मला याच्यातून की कुत्रे, तू माझा नक्कीच व्हिडिओ बघत असशील, लाईव्ह बघत असतील, माझा गो असाच खात फिर. आणि जे तुझे गिधाडं सोडतीस ना बरं का, तुझे जे धगडे सोडतीस ना ते सांगायचं आहे मला. तुझे जे धगडे सोडतीस माझ्या इथं पाठवते ना लाईव्हवरती मला टार्गेट करायला, मला घाण कमेंट्स करायला, तर ते तुझ्याच उरावर बसवून घेईन, तुझ्या लेकीच्या उरावर बसव, आमच्या इथं नको पाठवू. समजलं का? कायद्याने गुन्हा दाखल झालेला आहे, फार वेळ लागणार नाही आहे तुझी हिस्ट्री बाहेर निघायला, लक्षात घे. जेवढे खोटे लोकांवर गुन्हे होतील आणि त्यात कुठं बी तुझी लिंक असेल ना, इंस्टाग्राम असू दे, व्हॉट्सअप असू दे, नाहीतर तू यूट्यूब असू दे, तुझी कुठून बी लिंक सापडली ना त्या दिवशी बघ तुझं काय वाट लावते ती, लक्षात घे. अगं समोर दम असावा लागतो, समोर असं मनगटाला हात धरून भांडायची हिंमत असावी लागते आणि ती माझ्यात आहे. मी असं तुझ्यासारखे लांडी लबाडी करून मा चोरी लपाटी करून जगणारी बाई नाही आहे, दुसऱ्याच्या जीवावर जगणारी नाही ग. स्वतःच्या कष्टावर जगून मी मोठी झाले आणि माझी लेकरं पण मोठी केली. तुला ज्या गोष्टीचा माज आहे ना त्या गोष्टी पालथं पडायला काहीच वेळ लागणार नाहीये. मा जो माणूस गर्व करतो ना त्याचं लवकरच गर्वाचं घर खाली होतं, विचार कर. माझ्या नादाला लागू नको तू, तुझी लायकी बी नाहीये माझ्या नादाला लागायची. का माहीत आहे का? माझ्यासारखं एकटी राहून जगून दाखव, दोन लेकरं सांभाळून दाखव. इथं कुठं भावाचं खाऊन उड्या मारायच्यात, इथं कुठं आईबापाचं खाऊन उड्या मारायच्यात, इथं कुठं नवऱ्याच्या जीवावर उड्या मारायच्यात, इथं कुठं सासूच्या जीवावर उड्या मारायच्यात. बरोबर ना? लायकीत राहा. एवढ्या सगळ्यांच्या जीवावर उड्या मारती, भिकारचोट चाली तरी कर्जबाजारी आहे. आणि काय दाखवतीन काय सांगती, जहागीरदारची अवलाद आहे तू म्हणून कर्ज काढून जहागीरदार झाली तू, समजलं ना? हा, ऑनलाईन कर्जाबद्दल पण मला विचारत होती कुत्री, ऑनलाईन कर्ज भेटते का? म्हणजे मला बसली असती ही मा माझ्या वशिल्यानं कर्ज घेऊन आणि माझ्या फाशीला देऊन रान मजा करत. बरं झालं देवानी मला सुचवलं, नाही म्हणली मी हिला, मला नाही माहिती. इतकी तर बेशरमन पागलन टाकून दिलेली अवलाद ही. आणि माज करते माज दाखवते मला, लेकरं बाळ आहे तर नवरा आहे, घे की तिकडंच पल पड पालतीस, समजलं ना? अगं नवऱ्याच्या जीवावर तर कोण पण कुत्री उडी मारते, स्वतःच्या जीवावर उड्या मारून दाखव.
आणि अजून जळत्यात म्हण लोक. तुझ्या तिकडंच राखेल पडू दे, काही गरज आहे आम्हाला जळायची? आम्ही थुकून बी बघत नाही तुझ्याकडे. तसं आमच्या डोक्यावर एक रुपया बी कर्ज नाही बरं का. लेकरांचं शिक्षण करते मी तरीसुद्धा जे आहे ना तेवढ्यातच ही करत असते मी. हातरून बघून असं पाय अंथरुणाच्या बाहेर पाय कधी काढलेले नाही आहेत. आणि ना मला कुणाचा आईबापाचा आधार आहे, ना मला भावाबंधांचा आधार आहे, म्हणून मला नको बी. समजलं का? कारण मी दुसऱ्याच्या जीवावर तुझ्यासारखी जगणारी नाही आहे, मतलबीपणा करणारी नाही आहे मी. मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर आणि कष्टावर जगलेली बाई आहे आणि मला कष्टावरच जास्त विश्वास आहे. जो स्वतःच्या कष्टाने खातो ना त्याला कधीच देव कमी पडू देत नाही. आणि तुझ्यासारखे असेच भिकारी राहत असतात शेवटपर्यंत, लोकांवर नुसतं जळत आणि लोकांनी आपल्याला द्यावं नुसते हाव घेत. तर मी कुणाच्या एक रुपयात मेहंदी नाही आहे आणि कुणाच्या एक ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा मेहंदी नाही आहे. त्याच्यामुळं मला ना कष्टाची सवय आहे आणि मी स्वतःच्या जीवावर आयुष करायला शिकलेली आहे आणि माझ्या लेकरांना स्वतःच्या जीवावर लहानाचं मोठं केले बरं का. आमचा नसू दे आता पता, तू तुझा आता पता कायमचा ठेवू म्हणजे झालं. लय नको मला बोलायला लावू. हलकट लोक म्हणते आम्हाला. सगळ्यात जास्त तर हलकटन तू आहे टाकून दिलेली. मान्य तर करते ना तू मदत घेतली म्हणून, मान्य तर करते ना तू मदत घेतली म्हणून. मग तू कुणाला बोलते? आम्हालाच तर बोलतीस ना. जरा काही मदत केली की लोक बोलून दाखवतात, हलकट लोक म्हणती. अगं हलकट तर तू आहे, लाज नसलेली कुत्री, थर्ड क्लास. हा, आणि तुझे कुत्रे रोज सोडत जा, मी हाय त्यांना खंबीर बरं का. तुझ्या गांडीत दमच नाहीये, तू फक्त महाग इथं तिथं माझा खात फिर, भु भुकत फिर आणि ना महागून कुत्रे लावून दे, इंस्टाग्रामला ग्रुप बनवून. तर ज्या ज्या बी कुत्रे ही असले कांड करतात ना, लवकरच बाहेर निघणार आहे तुमचं. मी शांत बसलेली नाही आहे. हा, लक्षात घ्या, प्रत्येक ह्याला वेळ लागत असतो. वेळ आल्यावर तुम्हाला कळल तुम्ही कुणाच्या वाट्याला गेलात आणि कशाला विनाकारण छेडलं ते. घेणं ना देणं कंदील लावून येणं मतलबासाठी. स्वतःच्या आईसोबत सुद्धा सौदा केलेली बाई असेल तू. बाहेर येण्यासाठी, आईच्या गर्भातून बाहेर येण्यासाठी ना आईला म्हणली असशील मला ही करावं लागल. हायसान फरामोश नालायक कुत्री. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ मोठा झालेला आहे आणि बोलता बोलता विषय वेगळीकडे गेलाय, परंतु तुम्हाला खरं सांगू का, हे सगळ्या गोष्टी घडतात आणि खरोखर त्या लेडीजनं मला आज तसं सांगितलं. मी माझ्या घरातलं कोळसुद्धा खराब झालेलं बघितलं. मी तुम्हाला नक्कीच दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये, बघायला विसरू नका. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा आणि पुढे व्हिडिओ जोडणार आहे ते पण बघा दीपपूजाचा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहणे, आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.